तुम्हाला 25 लाखांची लॉटरी लागली, पण ती मिळवण्यासाठी आधी खिस्सा रिकामा करा. कोण बनेगा करोडपतीच्या नावावर फसवणूक. तुम्हाला 25 लाखांची लॉटरी लागली आहे अशा खोट्या कॉल आणि व्हॉट्सअप मेसेजद्वारे नागरिकांना फसवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश सायबर पोलिसांनी केला आहे. अहिल्यानगरमधील रहिवासी नारायण अरुणे यांची 1,33,200 रुपयांची फसवणूक करण्यात आली होती. आरोपींनी फोनपे आणि ऑनलाईन पेमेंट प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून पैसे वसूल करत त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा केले. या प्रकरणी सायबर पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम 419, 420 आणि IT कायद्याच्या कलम 66D अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे. तपासादरम्यान आरोपी फैजल इक्बाल मेमन, राहणार मेमन मंजिल, कल्याण, ठाणे याचा ठाव ठिकाणा शोधण्यात आला. तांत्रिक विश्लेषणाद्वारे पोलिसांनी आरोपीचा मागोवा घेत अखेर 6 तारखेला त्याला अटक केली. पोलीस तपासात उघड झाले की आरोपीने कोण बनेगा करोडपती, online KYC update, credit card activation आणि पेट्रोल पंप एजन्सी अशा आमिषांचा वापर करून अनेकांना फसवले आहे. आरोपीने कल्याण, ठाणे आणि मुंबईमधील विविध ठिकाणी बनावट खात्यांद्वारे फसवणूक केली असल्याचे निष्पन्न झाले आहे. सायबर पोलिसांनी नागरिकांना आवाहन केले आहे की खोट्या कॉल्स आणि मेसेजना बळी पडू नका. आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा आणि फसवणूक झाल्यास तातडीने 1930 या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधा. ही धडाकेबाज कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधिकारी रिपीट अपर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर पोलीस निरीक्षक मोरेश्वर पेंदाम आणि त्यांच्या पथकाने केली आहे.